नमस्कार मंडळी, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनलवरती परत एकदा मनापासून मी तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत ना? तर चला, आम्ही काय मजेत नाही, कारण की आमची गाई आजारी पडल्या, त्यामुळं आमचं पूर्ण घर टेन्शनमध्ये आहे. गाईला आमच्या टेम्परेचर जास्त आहे आणि डॉक्टर आलेत, तर ट्रीटमेंट तिची चालू आहे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, खास करून शेतकरी मित्रांना आणि मैत्रिणींना माझं एक सांगणं आहे आणि एक खुशखबर पण आहे त्यांच्यासाठी की काही काही शेतकऱ्यांना माहीत नाही की आपण पशुसेवा घेतल्यानंतर आपल्याला पंच्याहत्तर टक्के सबसिडी मिळते. ही भरपूर शेतकऱ्यांना माहिती नाही. जरी आपल्या जनावरांना चारशे रुपये जरी मेंटेनन्स खर्च आला, म्हणजे त्यांचा वैद्यकीय काय खर्च आला चारशे रुपये, तर आपण फक्त शंभर रुपये द्यायचं आहे, ते तीनशे रुपये आपल्याला सूट आहे. ही काय काय शेतकऱ्यांना माहिती नाही, त्यामुळे शेतकरी घाबरतो की ह्या व्यवसायात आपण पडावं का न पडावं. तर सर्वांना मला सांगायचं आहे, प्रत्येक शेतकऱ्याला सांगायचं आहे की तुम्ही जनावरं सांभाळा, जनावरात आपल्याला फायदा आहे आणि वैद्यकीय सेवा जी आपली पशुसेवा आहे त्यात आपल्याला पंच्याहत्तर टक्के सबसिडी आहे आणि ती कुणापासून घ्यायची आहे, कुठून घ्यायची आहे, कशी घ्यायची आहे, हे पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबांनो आपण पशुसेवा कशी घ्यायची, कुठून घ्यायची आणि आपल्याला सबसिडी कशाबद्दल आहे आणि ही आपल्याला सबसिडी कुठून भेटणार आहे. ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कंटिन्यू करा. खास करून शेतकरी मित्रांना माझं सांगणं आहे की बाबांनो, आपल्याला वैद्यकीय सेवा जर पंच्याहत्तर टक्के सूट पाहिजे असेल आणि तुमच्या जवळपासच असत्या, म्हणजे ही सुविधा आहे, खरं आपल्याला त्या सुविधेबद्दल माहिती नाही, तर ही व्हिडिओ कंटिन्यू केल्यामुळं तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. आणि जी तुम्हाला माहिती नाही ती ह्या ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला माहिती पडणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मंडळी, आपल्याला जर ह्या व्यवसायात उतरायचं झालं तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय असतंय तर पशुसेवा, तर पशुवैद्यकीय सेवा. तर ही जर आपल्याला व्यवस्थित मिळाली तर आपण ह्याच्यामध्ये पुढे जाऊ शकतो आणि दोन पावलं पुढे गेलो तर आपल्याला यशही ह्याच्यात मिळू शकतं. तर पशुसेवा ही आपल्याला महत्त्वाची असते. ह्या जनावरांच्या आपल्या ज्या व्यवसायात आहे तर ती वैद्यकीय सेवा आपल्याला व्यवस्थित मिळाली तर आपण ह्या धंद्यात धंद्यामध्ये प्रॉफिट भरपूर कमवू शकतो. कारण की आपल्याला पशुसेवा पंच्याहत्तर टक्के आपल्याला त्याच्यामध्ये सबसिडी आहे त्या पशुसेवेमध्ये. तर आप एक रुपया जर आपल्याला खर्च आला तर आपण ही जर दूध संघाकडून जे आपण वैद्यकीय सेवा घेतोय तर खाजगीमध्ये आपल्याला एक रुपया खर्च आला तर ह्यांच्यापाशी आपल्याला चारानेच भरावं लागणार आहे. पंच्याहत्तर टक्के आपल्याला सूट आहे. त्यामुळं ह्या धंद्यात जरी आपल्याला पडायचं झालं, ह्या व्यवसायात पडायचं झालं तर वैद्यकीय सेवा आपल्याला व्यवस्थित मिळेल. राजाराम बापू पाटील दूध संघाकडून जे आपण पशुसेवा घेतो त्याच्यात आपल्याला पंच्याहत्तर टक्के सूट मिळते. आणि आपल्या दूध व्यवसायात प्लस पॉईंट म्हटलं तर ही पशुसेवा. जर आपण संघाकडनं पशुसेवा घेतली तर म्हणजे शंभर टक्के, म्हणजे मी आता व्यवसाय करते म्हणून मी तुम्हाला सांगते की शंभर टक्के आपण ह्या व्यवसायात सक्सेसफुल झाल्याशिवाय राहणार नाही. तर प्रत्येक शेतकऱ्यानं राजाराम बापू ज्या माझ्या आजूबाजूच्या भागात म्हणजे वाळवा तालुका, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर वाळवा तालुका, आणखी किती तालुके आहेत त्यांच्याकडे ते काय मला माहिती नाही, तरी सुद्धा मी सांगते की वाळवा तालुक्यात बा राजाराम बापू पाटील दूध संघाकडून जर पशुसेवा घेतली तर ह्या व्यवसायात कोणीच आपल्याला रोखू शकणार नाही, एवढा आपण सक्सेसफुल होणार आहे. तर आमच्याकडं हे सर कॉल केला की नाही म्हटलं तर पंधरा वीस मिनिटात सर आम्हासनी सेवा द्यायला येतात. तर ह्या सरांचं खूप खूप आभार आहे. आमच्या आम्ही नवरा बायको सुद्धा त्यांचं मनापासून म्हणजे आभार मानतो की ते फोन करण्यास्तवर येतात की आमची पशुसेवा आमच्या जनावरांना सेवा दे. राजाराम बापू पाटील दूध संघाकडून जे खाद्य त्यांचं जे खाद्य आहे त्याच्यामध्ये नाव आहे मिल्क मास्टर. तर ते खाद्य इतर खाद्यापेक्षा एकदम एक नंबर आहे. तर दूध वाढीसाठी आणि जनावरांच्या तब्येतीसाठी एकदम फर्स्ट क्लास आहे. तर तुम्ही एकदा यूज करून बघा, एकदा घेऊन बघा. आमच्या गोट्यावर तेच चाललंय की आपण राजाराम बापू पाटील दूध संघाकडूनच आपण खाद्य घेतोय आणि त्या खाद्याचं नाव आहे, परत एकदा सांगते, मिल्क मास्टर.